नमस्कार मंडळी, मी Mrunal, Sam and Mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आम्ही आलो आहोत भुईगावला. ते कशासाठी आणि आम्ही काय काय केलं ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला बघूया. छोटी आहे ती अनन्या आहे आणि मोठी आहे ती लावण्या आहे. ह्या माझ्या दोन छोट्या नणंद आहेत. ही आहे मामी, लावण्या आणि अनन्याची मम्मी. ही आहे गौरी मामी, वेदांची मम्मी. माझ्या सासूबाईंचा 61वा वाढदिवस आहे, तो आम्ही साजरा करण्यासाठी भुईगावला आलो आहोत.
कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अविनायमपनय विष्णु
ती नको, पुढच्या वर्षी परत. हा, नाही, सेफ्टी पिन नको, सेल टेप लाव, परत यूज करता येईल ते मग.
याला पण करता येईल.
ह्याला परत यूज करायचं आहे. बघ आता स्माइल दे.
मोठी दे. फोटो चांगले जरा अजून लाईट पाहिजे.
आता मी देते तुला अजून.
टेबल पाहिजे.
हे लावा, सगळ्यांनी लावा.
दिसतं.
तर आहे.
ती काडी दे, काढा लगेच काढा. ही बाबा कमी आहे.
खूप जाड्या म्हणजे ज्वाळ जास्त होईल त्याचा. एक एक कमी केलं तर चालेल का?
सगळ्या पेटवणार तू?
जास्त आहे बघू.
बोला.
घे अनन्या, तू पण लाव हात. आई, तू पण लाव हात. काय नाही होत. लाव.
मी फक्त मम्मीला टच केलं.
ये हात लावण्य, हात लाव.
बाय बाय.
गरम झाला का ठेवा.
हा हा, टेबल ठेवलं तू उडवतील.
इकडे मम्मी.
60 वेळा ओळा.
तिचं दिसायला तर पाहिजे तिला.
5 60 वेळा ओळायचं आहे.
नाही नाही नाही.
तुला पुढे.
मी भरवते.
दिसलं पाहिजे ना युट्यूबमध्ये.
मम्मी इथे.
मामी बरोबर.
नाही, आता माझी बारी हा.
मोबाईल घेऊन गेला.
अनन्या, इकडे बघ. हा.
लावण्य, लावण्य,
लावणी.
चला
एवढं संपणार नाही बसायला.
हा, असं ऍक्टिंग फक्त, खाऊ नको.
ऍक्टिंग कर.
खाऊ नको नुसतं ऍक्टिंग कर.
याचं नाव काय? लावण्य, तिला फक्त ऍक्टिंग कर देऊ.
थोडंसं बंद, थोडंसं जास्त त्याच्यात पण कमी कर,
देऊ भरवू नको
हा,
पण कमी.
आता आता. हा.
रामानी असते ना.
हा बस.
बस.
नंतर तूच खा.
इकडे बघ.
हा,
डोळे नको मिटूस.
मामी ठेव तिथे तिथे.
It's time for
आता राशीला भरवणार.
हे क्रंची आहे ना
थोडं
Ready?
मामी? ये तू का हात भर.
थोडंच द्या.
कापाने पटकन घे पटकन. पुढे
दिसत नाही.
चल.
थांबा.
मामा आहे.
येस, अरे आता दिसत नाही ते बुके तो.
हा,
असू दे, असू दे, काय नाही ते.
अरे तू काय बोलतोय जरा?
अरे दे दे.
येते का?
तुझं तुझं तिकडे बघ, तू तिकडे बघ.
Smile.
येते.
हे तिचं bouquet.
Oh, it's so strange.
Stop कर वरून स्टॉप.
मामी, गौरी मामी.
हो, इकडे बघ.
काय?
आणि एक एक कॅमेरा कॅमेरा.
हे कोण कोण खाणार?
आम्ही याच्यात खातो.
केक पाहिजे का?
बघ कशी दिसते.
ये बाई.
तिला केक दे. राशी आणि इशिकाला एक केक दे थोडा.
किशोर, तिथं ते भरता नाही ना.
काढेल ते.
पूर्ण ती भूक आहे.
Yes, smile.
या तोंड दाखव, इशिका, तोंड दाखव.
आणि ते कॅमेरा राशी दिसू दे तोंड.
कसल्या पिशव्या ठेवल्या मग?
काय आहे हे?
वाटते.
काय आहे? अरे ते ग्लास आहे असा वाला.
म्हणजे ते आम्ही आता
खाली.
Thank you.
लहानच आहे.
लावण्य आता हा ना, मोठी झाली आता.
लासूर.
Thank you.
झालं, दिलं. बाय.
बॅग आहे, बॅग बॅग.
ते कधीच दिलंय.
वा.
बॅग. आता ते उघडा.
वा.
बॅगेत पण काहीतरी आहे.
बोलेली बॅगच आहे ते, शेप बघूनच समजते बॅग होती.
हा.
साडी.
तरी आहे.
अरे, जेवढं आहे ते काढा आणि नंतर ओपन करा.
हो, ओके.
असं ओपन.
दिसतंय.
छोटी.
हे पण खोलायचं आहे,
हे हे छोट.
खोलायचं सगळं खोलायचं.
खोल, सगळं खोल.
खोलायचं आहे.
हे काय गं मटली?
हो, बाटली.
कंपा.
आता इथे बघ.
शेप त्याचा होता ना फॉरेनचे असं.
बघ वाटली झालं. नाही, वेफरचं असते ना ते असं.
त्याची पण येते ना paper.
Pringles, Pringle, Pringle bottle.
Pringles. हा, ते रोज पाणी पित जा. Bottle आहे.
Water bottle.
Water bottle.
आतू बघ, इकडे बघ.
हा, पाणी प्यायला.
टिपल.
एवढंच
What's that?
काय ते?
अजून एक Chocolate, chocolate.
chocolate.
Chocolate आहे, chocolate.
Chocolate, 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 chocolate.
साबण, साबण आहे.
दोन दोन आले, दोन भेटले चॉकलेट.
हा असिस्टंट चुकून ते चॉकलेट पण जाईल ना त्याच्यात.
आता एक आलं.
ते पेटवायला ठेवते, बाकीचं जाऊन दे.
छोटी का?
ते ठेव सगळं.
नाही, त्याच्यात
Let's see what we'll get
अरे, ते ठेव ना, आता
एक साडी आहे.
next.
काढते पेटवायला त्याच्यातली बॅगेतली.
साडी.
येस. ते काय साडी? अहो, बरोबर बोलले मी. नाही, साडी नाही, बेडशीट.
बापरे, एवढे
बेडशीट. ड्रेस आहे.
ड्रेस. मग काय, असू
आता ते त्याच्यासाठी
अशी लेडीज
दे ना, मग काय बोललं तरी.
ती एडिट करेल. साडी बोलली जोरात बोल. हा, बोल ना, काय काय मध्ये टाकणार.
I think it's a bag. No, no. काय आहे?
अरे रामा.
साडी, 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 साडी,
पिशवी आहे.
साडी, साडी.
सारी, सारी, सारी.
साडी.
सारी.
मला
कोणासाठी?
प्राईड डे मिळेल साईडला.
ओ, बिस्किटचा गुच्छा.
आणि बिस्किट भेटले.
<laughs> अफसोस, ओरिओ बिस्किट नाही आहे.
61.
पहिले बिस्किट भेटले.
हे घे.
हा.
Thank you.
मिठाई.
मिठाई भेटली. वा, मिल्क केक.
ठीक आहे ना.
My God.
त्याच्यात पण तेच, त्याच्यात पण तेच आहे.
It's a Mithai box ना, पेढा it is.
कंदी पेढा.
पण तेच आहे.
काय भेटलंय?
परत मिठाईचं बॉक्स.
मिठाईचा बॉक्स.
न्यू.
हा,
एवढे आहेत अजून.
असं उलट ठेव.
नंबर चालू आहे ना, बंद नाही.
हे घे, मध्ये मध्ये काप तू.
नको, राहून दे, होईल ते निघेल.
रसगुल्ला.
काय?
गुलाबजाम.
It's chocolate.
हा, तो कलर लाल लाल दिसतोय तो, हे बघ.
It's a rasgulla. Mithai again. काय आहे?
मैसूर पाक.
मैसूर पाक. काजू कतली.
आंबा बर्फी.
आईचा फेवरेट.
It's a barfi.
आहे गोळा करायला ठेवलं तिला, तिला ओढायला ठेवलं.
आता लिहून पण ठेवेल ती.
Kaju katli.
अरे वा,
हा.
मिळते.
काय आहे ते?
It's
mix आहे.
mix mithai I think.
इकडे तरी.
एक मिनिट
अरे तो हात पण हा डे दिसत नाही बघ.
फर्स्ट बर्थडे तिचा.
बघ ना, एकच आहे.
धर, इकडे बघ. मी तुला त्याला जाळायला नाही
Not my birthday.
त्याची आईकडे दे, आई देते तिला.
कुठे ठेवलं ते पेटवायचं.
पाणी.
ते काय कशाला?
Birthday to you.
Happy birthday,
Happy birthday to you.
happy birthday to you.
Happy birthday to you.
जा बरोबर बरोबर.
Mummy papa.
बरोबर.
तू तू खा, तिला बरोबर.
तू खा.
हा
एवढं मोठं.
अनन्या काही नाही काही म्हणत नाही.
हा ते
न्या.
हा. आता मी येते थांब.
जाऊ दे देते.
जाऊ दे ग.
दावदीच्या गालाला लाव.
नाही लाव.
का लाव?
लाव तू, लाव बघ अनन्या, एक माझ लाव लाव.
मला आवडत नाही, मला
Sit ना, sit.
हा, बोल ब्रो सीट.
नाकाला लाव.
Come now, come now.
नाही. हा.
हम्म.
नाही करत अनन्या, अन्नाचा अपमान नाही करत. हे मला दे बस.
ते चांगलं आहे.
छान चॉकलेट छान.
जा जा.
ब्लूबेरी एक्झ.
इथून.
तो आहे बघ बरोबर. तो आहे ना, हा आहे ना, हा बरोबर.
तूच भरला तो. ऍडव्हान्स.
फुटला ना तर ते उडेल.
मी भरेल.
काय करते तू? ती तिकडे कुठे चालली?
कारण हे नाही होत.
बरं हा.
नको नको प्लीज.
या दोन्हीच्या पिशव्या आहेत या.
थांब.
Happy birthday. कुठे गेली ती?
ए अनन्या,
मला बसायलाच लागेल.
हे घे.
बघितलंय का पडताना?
ते फोटो काढ.
Best of luck.
माझा काय काय आहे की नाही, अशी कुठलं डान्स करते? हा आगर.
हा कर.
कोंबडी ओले.
ते पण मला
अनन्या, बाय.
बाय.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.